भारतात सापडला तेलाचा खजिना. अंदमानमध्ये गयाना एवढ्या कच्च्या तेलाचा साठा. भारताची अर्थव्यवस्था 20 ट्रिलियनची होणार. अंदमानच्या निळ्याशार समुद्रात लपलेलं एक मोठं रहस्य आता उलगडणार आहे. अंदमान आणि निकोबार बेटाजवळील समुद्रात कच्च्या तेलाच्या प्रचंड मोठ्या साठ्याचा शोध घेण्याची मोहीम सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी तेलाचे साठे सापडले तर कच्च्या तेलासाठी भारताला इतर देशांवर अवलंबून राहावं लागणार नाही. सध्या भारत आपल्या गरजेच्या 85 ते 88% कच्च्या तेलाची इतर देशांकडून आयात करतो. त्यामुळे अंदमानच्या समुद्रातील कच्च्या तेलाचा साठा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याबाबत केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरींनी महत्त्वाची भूमिका मांडली आहे.
Now in Guyana, everybody says Guyana, Guyana. They dug 46 wells and they didn't find any oil. It's when they dug the 57th one, they dug. They dug and found oil. And then it became the largest find. So what I've been saying is that we have the potential of several Guyanas in the Andaman Ocean.
आपण वारंवार गयानामधील तेल आणि वायू साठ्यांबद्दल बोललो, मात्र गयानाने 46 तेल विहिरी खोदल्या आणि त्यांना तेल सापडलं नाही. जेव्हा त्यांनी 47वी विहीर खोदली तेव्हा त्यांना तेल सापडलं आणि नंतर तो सर्वात मोठा शोध ठरला. त्याचप्रमाणे अंदमानमध्येही भारताला तेल सापडण्याची पूर्ण शक्यता आहे. अंदमानमध्ये तेल साठे सापडले तर भारतासाठी ते का महत्त्वाचे आहेत पाहूया. तेल साठ्याच्या बाबतीत गयाना जगात 17व्या क्रमांकावर. गयानामध्ये सुमारे 11.6 अब्ज बॅरल तेल आणि वायूचा साठा. भारत 85 ते 88% कच्च्या तेलाची इतर देशांकडून आयात करतो. अंदमानमध्ये तेल साठा सापडल्यास इतर देशांवरील अवलंबून राहणं कमी होणार. तेल साठा सापडल्यास भारताची अर्थव्यवस्था 20 ट्रिलियनची होणार. आपल्या देशात कच्च्या तेलाचे साठे प्रामुख्यानं आसाम, गुजरात, राजस्थान, बॉम्बे हाय आणि कृष्णा गोदावरी बेसिनमध्ये आहेत. याशिवाय विशाखापट्टणम, मँगलोरमध्ये धोरणात्मक साठे आहेत. ओडिशा आणि राजस्थानमध्ये नवीन साठ्यांचा शोध सुरू आहे. त्याचवेळी अंदमान आणि निकोबार बेटांवर तेल आणि वायूचा शोध सुरू आहे. ऑइल इंडिया आणि ONGC सारख्या कंपन्या इथं ड्रिलिंग आणि सर्वेक्षण करतायत. त्यामुळे अंदमानमध्ये तेल साठा सापडल्यास तो भारतासाठी गेम चेंजर ठरू शकतो एवढं निश्चित. Bureau report, Saam TV news.